आणि पुढील आपलं काय नियोजन राहणार आहे त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या बैठकीला उपस्थित असलेले माझे सर्व गायरान धारक बंधू भगिनींनो, सतरा जुलैला जिल्हाधिकारी यांनी जो गायरान जमिनी हटवण्याचा जी आर काढला होता आणि सगळ्यात अगोदर जर त्या जी आर ची दखल घेऊन गायरान धारकांच्या हितासाठी, गायरान धारकांच्या बाजूने आंदोलन जर उभं केलं असेल तर भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीने त्याची सुरुवात केलेली आहे. कारण ज्या दिवशी जी आर निघाला त्या दिवशी दादांचं माझं सगळ्यात अगोदर फोनवर बोलणं झालं. फोनवर बोलणं झाल्यानंतर जी आर ज्यावेळेस सोशल मीडियावर व्हायरल झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी जाऊन विभागीय आयुक्त यांनी आपल्या गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं, दादा होते, मी होतो आणि शिष्टमंडळ होतो, आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि त्यांना त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं की गोरगरीब जनतेच्या ज्या काही जमिनी आहेत या जमिनी ज- जाता कामा नये. जो जी आर जिल्हाधिकारी यांनी काढलेला आहे तो तात्काळ या ठिकाणी रद्द करण्यात यावा अशी आपण तिथं निवेदन देऊन त्यावेळेस मागणी केली. आणि त्यानंतर जसे कलेक्टर सुद्धा, कलेक्टर साहेब स्वामी साहेब त्या ठिकाणी हजर होते, त्यांनाही दादांनी त्या ठिकाणी, मी सोबत होतो, आम्ही सगळ्यांनी त्यांना बाहेरच पायरीवर धरलं आणि त्यांना एक निवेदन देऊन त्यांच्याही कानावर त्या ठिकाणी ही गोष्ट जी आहे ती रद्द करण्याची, जो जी आर आहे हा रद्द करण्यात यावा, त्यांना निवेदन देऊन त्यांनाही त्या ठिकाणी भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीनं ठणकावून सांगण्यात आलं.
मित्रांनो, भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीचे ज्येष्ठ नेते आदरणीय पंडित भाई नवगिरी दादा साहेब यांचे बोलणे आपण ऐकले आणि यानंतर यांच्या संघ जे मान्यवर होते यांचे पण बोलणे झाले.
राजमाता शिवमाता जिजाऊ साहेब, आपले सर्वांचे माय माता रामाई उर्दू शाळेतून पहिले शाळा काढली, अशी आमची बीबी फातमे आशा.
आता मित्रांनो, तुम्हाला जे अतिक्रमणधारक शेतकरी आहे त्यांच्याबद्दल माहिती देत आहे.
विश्वरत्न भारतरत्न.
तसेच बाबरा येथील गट क्रमांक चौपन्नमध्ये रमेश शंकर गुजाळ, मुसा इमाम शेख हे चौपन्नवालेचे, पुंजाराम खिल्लारे साबळे आणि सय्यद नूर गट क्रमांक चौपन्नमध्ये आहे. तसेच हिरामन सोनवणे आहे. प्रल्हाद भाऊसिंग वाघ गट क्रमांक पाचशे चौसष्टमध्ये, पाचशे चौसष्टमध्येच साहेबराव पन्नालाल लौंगे, वकील सिंग चैन सिंग आणि आळंद येथील गट क्रमांक सदुसष्टमध्ये बशीर शब्बीर पठाण, महमूद सांडू पठाण, तसेच गट नंबर एकशे एकमध्ये रिजवान रिजवान अबी पठाण.